वैभवच्या समक्ष सर्व कारवाई झाली आहे. वैभव
रणजित सर आणि गौतमभाई काकडे यांच्या जो व्यवहारातून जो प्रकार झालेला आहे हा अत्यंत निंदनीय प्रकार आहे. ह्या प्रकाराचा मी सर्वप्रथम अखिल भारतीय बैलगाडी संघटनेमार्फत निषेध करतो. हा प्रकार घडायला नाही पाहिजे आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीने मी एकच पोलीस स्टेशनला मागणी करतो की या प्रकाराची निपक्षपातीपणाने चौकशी करून याच्यात योग्य तो न्याय निंबाळकर कुटुंबाला मिळवून द्यावा. तसेच तो सुंदर बैल आहे, तो ज्याचा मालकीचा आहे, ज्याचा मालकी हक्क त्याच्यावरती आहे, तो बैल त्यांना लवकरात लवकर हँडओव्हर करण्यात यावा अशी मी पोलीस स्टेशनला विनंती करतो.
नाही, आजच नाही, पोलीस नाही इथं ठेव.
झालीच पाहिजे.
एक मिनिट,
2 मिनिट, एक मिनिट.
माझी एनर्जी वाया घालवणार. माझी एनर्जी आता कुठे लागली पाहिजे? या तपासात लागली पाहिजे. या आरोपींना शिक्षा कशी होईल या गोष्टीसाठी मी प्रयत्न केले पाहिजे. मी आरोपींना शोध घ्यायला गेलो पाहिजे. पण तुम्ही इथे थांबणार, हा गोंधळ घालणार, तुम्ही चितवणीवर वक्तव्य करणार, हे असं नाही होणार. शांत हा
एकदम शांत बसतो, तुम्ही तुमचं काम चालू ठेवा.
चालतंय, तुम्ही थांबा.
शांत बसतो.
चालतंय चालतंय, मला माझा तपास करू द्या. बस बस, आम्ही आमच्या पद्धतीने 100% प्रयत्न करणार.
सगळ्यांना शांत शांत राहा.
ओके? सगळ्या पोरांनी बाहेर चला आधी. प्लीज विनंती तुम्हाला.
सगळ्यांनी बाहेर थांबा, सहकार्य करा, चला काम करू द्या.
ज्यांना एक किमान आमची विनंती आहे.
बघितलं, सगळं झालंय.
थांबा, थांबा, वैभवचं ऐकून घ्या.
कार्यकर्ते
आपल्याला सहकार्य करतात, त्यांना आता आमचे स्टेटमेंट घ्यायचे, माझं स्टेटमेंट घ्यायचे, ते संतोष तोडकरांचं स्टेटमेंट घ्यायचे, बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांना करायच्या, त्या गोष्टी त्यांना करू द्या. ऐक 2 मिनिटं, तुम्ही जर ह्या गोष्टी करत राहिला ना तर साहेब तुमच्याकडे गुंतून राहणार आहे. बाकीचे स्टेटमेंट वगैरे हे कोण घेणार आमचं सगळं?
चला शांत बसू.
जो आम्ही बैल दिला होता.
माझी एनर्जी वाया घालवणार. माझी एनर्जी आता कुठे लागली पाहिजे? या तपासात लागली पाहिजे. या आरोपींना शिक्षा कशी होईल या गोष्टीसाठी मी प्रयत्न केले पाहिजे. मी आरोपींना शोध घ्यायला गेलो पाहिजे. पण तुम्ही इथे थांबणार, हा गोंधळ घालणार, तुम्ही चितवणीवर वक्तव्य करणार, हे असं नाही होणार. शांत हा
एकदम शांत बसतो, तुम्ही तुमचं काम चालू ठेवा.
चालतंय, तुम्ही थांबा.
शांत बसतो.
चालतंय चालतंय, मला माझा तपास करू द्या. बस बस, आम्ही आमच्या पद्धतीने 100% प्रयत्न करणार.
सगळ्यांना शांत शांत राहा.
ओके? सगळ्या पोरांनी बाहेर चला आधी. प्लीज विनंती तुम्हाला.
सगळ्यांनी बाहेर थांबा, सहकार्य करा, चला काम करू द्या.
ज्यांना एक किमान आमची विनंती आहे.
आर कॅन बघितला, सगळं झालंय.
बघितलंय आता
थांबा थांबा, वैभवचं ऐकून घ्या.
एलसीबीचे कार्यकर्ते.
पोलीस आपल्याला सहकार्य करतात, त्यांना आता आमचे स्टेटमेंट घ्यायचे, माझं स्टेटमेंट घ्यायचे, ते संतोष तोडकरांचं स्टेटमेंट घ्यायचे, बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांना करायच्या, त्या गोष्टी त्यांना करू द्या. ऐक 2 मिनिटं, तुम्ही जर ह्या गोष्टी करत राहिला ना तर मग साहेब तुमच्याकडे गुंतून राहणार. ह्या बाकीचे स्टेटमेंट वगैरे हे कोण घेणार आमचं सगळं?
चला शांत बसू.
माझी एनर्जी वाया घालवणार. माझी एनर्जी आता कुठे लागली पाहिजे? या तपासात लागली पाहिजे. या आरोपींना शिक्षा कशी होईल या गोष्टीसाठी मी प्रयत्न केले पाहिजे. मी आरोपींना शोध घ्यायला गेलो पाहिजे. पण तुम्ही इथे थांबणार, हा गोंधळ घालणार, तुम्ही चितवणीवर वक्तव्य करणार, हे असं नाही होणार. शांत हा?
एकदम शांत बसतो, तुम्ही तुमचं काम चालू ठेवा.
चालतंय, तुम्ही थांबा.
आम्ही एकदम शांत बसतो.
चालतंय चालतंय, मला माझा तपास करू द्या बस बस. आम्ही आमच्या पद्धतीने 100% प्रयत्न करणार.
सगळ्यांना शांत शांत राहा.
ओके. आम्हाला आमचं काम करू द्या प्लीज.
काम चालू आहे.
विनंती विनंती चालतंय.
दोषींवर योग्य ती कडक कारवाई व्हावी एवढीच आमची अपेक्षा आहे, दुसरं काय वेगळे नाही.
सगळ्यांनी बाहेर थांबा, सहकार्य करा, चला काम करू द्या.
दोषींवर योग्य ती कारवाई झाली काय कोणाला पाहिजे अजून?
ज्यांना एक किमान आमची विनंती आहे.
कोण आर कॅन बघितला, सगळं झालंय.
सोन्याला का तुमचं?